नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजू शेट्टी यांचे वरुड येथे मनीष शहा मित्र मंडळाच्या वतीने भव्य स्वागत. हरित क्रांतीचे प्रणेते, शेतकऱ्यांचे कैवारी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त गौली येथे त्यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी जात असलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजू शेट्टी यांचे वरुड येथे मनीष शहा मित्र मंडळाच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजू शेट्टी व उपस्थित स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी तथा मनीष शहा, संभाजीराव टेटर, बाबूसिंग राठोड, सुधाकर जाधव, उल्हास चव्हाण, शामराव चव्हाण व मोठ्या संख्येने शेतकरी व गावकरी उपस्थित होते.
खरं तर त्यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या सर्वच शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाची सुरुवात करण्यासाठी म्हणून मी तिकडे चाललेलो आहे. वसंतराव नाईक यांच्या नावानंच कर्जमुक्ती आंदोलन का करतोय? कारण स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं हरित क्रांती आणली आणि कृषीप्रधान महाराष्ट्र ही ओळख संपूर्ण देशामध्ये निर्माण केली. अन्नधान्याचं प्रचंड असं उत्पादन महाराष्ट्रामध्ये वाढलं. नाईक साहेबांनी त्यांचं काम केलं, पण नंतर आलेल्या राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाला योग्य तो भाव मिळवून देण्यामध्ये कुठेतरी कमी पडले, अपयशी झाले. म्हणून महाराष्ट्रातली पहिली आत्महत्या सुद्धा इथंच झाली शेतकऱ्याची. आणि आता सातत्यानं आत्महत्या वाढतायत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे सरकारच्या धोरणाचं पाप आहे. कुठेतरी शेतकरी कमी पडतोय म्हणून आत्महत्या होत नाही. आणि याचं कारण शेतकऱ्याच्या मागे एका बाजूला नैसर्गिक आपत्ती लागलेली आहे. मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं कधी महापूर येतो, अतिवृष्टी होते, कधी दुष्काळ पडतो, कधी वादळ येतं, कधी वीज पडते, यातून शेतकऱ्यांचं नुकसान होतं.
हे कशामुळं? तर निसर्ग कोपला म्हणून. आणि निसर्ग कोपला का? तर स्वातंत्र्यानंतर देशामध्ये नवश्रीमंतांचा एक मोठा वर्ग तयार झाला आणि त्यांचा चंगळवाद पोसण्यासाठी म्हणून सातत्यानं पर्यावरणाची छेडछाड केली गेली आणि तो खवळलेला पर्यावरण, खवळलेला निसर्ग शिक्षा मात्र काही दोष नसलेल्या शेतकऱ्याला करतोय. कॉन्क्रीटच्या जंगलाला वैश्विक तापमान वाढीचा काही फरक पडत नाही, त्या अतिवृष्टीचा काही फरक पडत नाही, तासभर रस्ता बंद होईल पण पुन्हा चालू होईल, गारपिटीचा काही तोटा होत नाही, पण शेतकऱ्याचा मात्र जीव जातो. हे चित्र एका बाजूला, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याचं सातत्यानं उत्पादन खर्च वाढत चाललेला आहे. उत्पादन खर्चावर प्रभाव टाकणारे घटक म्हणजे पहिली गोष्ट रासायनिक खतं, जी हरित क्रांतीच्या काळामध्ये सबसिडीवर स्वस्तामध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली जात होती आणि त्यानंतर आलेल्या प्रत्येक सरकारनं त्याच्यावर सबसिडी देण्याचा प्रयत्न केला, पण या सरकारच्या काळामध्ये रासायनिक खतावर फक्त पंतप्रधानांचा फोटो छापला, सबसिडी मात्र कमी केली आणि त्यामुळे रासायनिक खतं मागली. उत्पादन खर्चावर प्रभाव टाकणारा दुसरा घटक म्हणजे मशागतीचा खर्च. डिझेल वाढल्यामुळे मशागतीचा खर्च वाढला. आता डिझेल किती किमतीमध्ये द्यायचं हे सरकारचं धोरण त्याला कारणीभूत आहे, कारण मी पेट्रोलियम मंत्रालयाचा स्टँडिंग कमिटीचा सदस्य म्हणून पाच वर्ष काम केलेलं आहे. एक लिटर डिझेलचा उत्पादन खर्च बत्तीस ते तेहतीस रुपये आहे, ते आम्ही नव्वद नव्वद पंच्याण्णव रुपयाला घेतो, कारण वरचे सगळे सरकारनं आकारलेले कर आहेत त्याच्यावरचे. म्हणजे डिझेलचा दर किती असावा हे सुद्धा सरकार ठरवतं आणि सरकारनं शेतकऱ्यांच्यासाठी विशेष असं काही डिझेलमध्ये सवलत न दिल्यामुळं उत्पादन खर्च वाढला. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मजुरी. मजुरी एक वेळा आपण समजून घेऊ, पण या दोन गोष्टीमुळे प्रचंड असा उत्पादन खर्च वाढला. दुसऱ्या बाजूला निसर्गाशी दोन हात करून, महागाईशी दोन हात करून, रोगराईशी दोन हात करून शेतकरी जे काही पीक घेतो त्या पिकाला बाजारामध्ये नीट किंमत मिळत नाही. एकोणीसशे पंचावन्नच्या जीवनावश्यक वस्तू अधिनियम कायदा जो पार्लमेंटनं पास केला त्या कायद्यानुसार शेतकरी उत्पादित करत असणाऱ्या सगळ्या वस्तू या जीवनावश्यक वस्तूच्या यादीमध्ये आल्या. त्यामुळं त्याच्या किमती नियंत्रित करायचा, कमी करायचा अधिकार हा सरकारला मिळाला आणि तो अधिकार सरकारनं वापरला आणि त्यामुळं कांद्यावर निर्यात बंदी केल्यामुळं कांदा स्वस्त झाला.
पामतेल आणि सोयाबीन पेंड आयात केल्यामुळं सोयाबीन नऊ हजारवरनं साडेचार हजारवर आला. कापूस आयात केल्यामुळं कापूस निम्म्यावर खाली आला. त्याचबरोबर साखरेवर निर्यात बंदी केल्यामुळं ऊसाचा दर आठशे ते नऊशे रुपये टनाला कमी झाला. आता मका आयात करायचा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं मका स्वस्त होईल. म्हणजे आज शेतीमालाला जो भाव मिळत नाही तो सरकारच्या या धोरणामुळे मिळत नाही. आणि हे पीक करण्यासाठी म्हणून सर शेतकऱ्यांना जे पीक कर्ज काढलेलं आहे ते पीक कर्ज आता फिटेनासं झालेलं आहे, कारण उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये शेतकऱ्याला आपला माल विकावा लागतोय आणि त्यामुळं शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. आणि मग शेतकरी कर्जबाजारी झाला तर विजय मल्ल्यासारखा कर्ज बुडवून देश सोडून पळून जात नाही, तर तो जग सोडून जातो, हे लक्षात घ्या. तो जग सोडून जातो पण देश सोडून जात नाही, म्हणजे स्वतःचा जीव देतो. आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत. म्हणून या सगळ्याची जबाबदारी घेऊन सरकारनं शेतकऱ्याच्या डोक्यावर असलेले जे कर्ज आहे ते कर्ज संपवून त्याला शून्य पातळीवर आणावं आणि नव्यानं शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित असा भाव मिळवून देण्याची व्यवस्था करावी. जसं कामगारांना असंघटित आणि अकुशल कामगार जे आहेत त्यांचा त्यांचा उदरनिर्वाह त्यांच्या मजुरीतून चालावा म्हणून सरकारनं किमान वेतन कायदा केला आणि त्या कायद्यानुसार सरकारनं निश्चित केलेला मजुरी ही द्यावीच लागते, नाही दिलं तर तुरुंगात जावं लागतं. तसं शेतीवर अवलंबून असणारे देशातले बहुसंख्य खातेदार शेतकरी हे अल्पभूधारक आहेत. जवळपास ब्याऐंशी टक्के खातेदार हे अल्पभूधारक आहेत आणि त्यांचा उदरनिर्वाह हा शेतीवर असल्यामुळं ते शेतीमध्ये जे उत्पादन करतात त्याचा उत्पादनाचा जो काही कृषी मूल्य आयोग हमीभाव जाहीर करतं त्या हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये शेतकऱ्याचा माल विकत घेणं हा कायद्यानं फौजदारी स्वरूपाचा गुन्हा झाला पाहिजे, असा कायदा पार्लमेंटनं मंजूर करणं गरजेचं आहे. आज काय होतं, आज तसं होत नाही. उत्प हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये आपल्याला आपला माल विकत घ्यावा लागतो. सरकारनं विकत घेतला तरच आपल्याला हमीभाव मिळतो आणि सरकार फक्त सहा टक्के शेतीमाल खरेदी करतं, म्हणजे चौऱ्याण्णव टक्के शेतीमाल आपण माझ्या बाजारामध्ये विकतो आणि त्याला हमीभावाची शाश्वती नाही. म्हणून ही सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं नंबर एक, सरकारनं शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज संपवून त्याला निष्कर्ष करावं आणि नंबर दोन, इथून पुढे त्याला चांगल्या पद्धतीनं शेती करता यावी म्हणून हमीभावाचा कायदा करून व्यापारी असो किंवा सरकार असो किंवा एखादी कंपनी असो, हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये त्याला शेतकऱ्याचा शेतीमाल खरेदी करता येणार नाही असा कायदा करावा. असं झालं तरच खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा कायमस्वरूपी प्रश्न सुटणार आहे. आणि म्हणून स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाची सुरुवात आज एक जुलैला पुसदपासून करायचं म्हणून मी एवढ्या लांब जवळजवळ बाराशे किलोमीटरवरून इथं आलेलो आहे.
नाईक साहेबांचा आशीर्वाद घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विचार घेऊन मी जाणार आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असावं, कारण यात शेतकऱ्यांचंच कल्याण होणार आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.